ही उभी राहिली माझ्याजवळ. तिला वाटलं मी चिकूला कुठे नेते आहे काय. आता बघायचं आहे तुला. चिकू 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 ये, चिकू ये, चिकू ये, ये चल. ती बघ, ती बघ, चल चल चल. तिला वाटलं चिकूला कुठे नेते आहे मी. चल चिकू चल चल, चला चिकू चल, चिकू चल,
त्याला माहिती आहे कोण नेणार नाही ते.
ठेव ठेव तिला ठेव.
चिकू चल चल. ती बघ बघ, चाटते बघ, चाटते बघ.
चला, तुम्ही कुठे निघालात?
आम्ही टप आणायला जातोय. तर टपवाला बसलाय तिकडे कुंवरबावला.
हां,
ते टप घ्यायचे आहेत मला भाज्या पेरायला.
चला जाऊया, बसा गाडीत.
हा, हे लाजरीचं झाड नेलं त्यांनी पप्प्या. म्हणजे आमच्याकडे कितीतरी आहेत.
जंगल होतं त्याचं.
मग हे लाजरीचं झाड कुठे दिसलं तर पटकन आणून कुंडीत लावा.
काय कोणी नेलं? का
हे लाजरीचं झाड ते
का
हे बघ, हे बघ, लाजतं बघ.
हात लावला की बावतात.
हे बघ, हे बघ, हे बघ, लाजरी. हे बघ, हे बघ, काटे आहेत त्याला.
हात लावला की मिटतात. ते बघ मिटले, ते बघ गेले कुठे गायब झाले बघ.
ते लाल होतात, लाल. आता बघा, हे दिसतं तुम्हाला?
हा, ते गायब झाले, मिटले.
हे दिसतात, हे बघा, आता बघा,
हा
हळू लावलास हात तर कसं होईल? हा, असं
हे बघा, हे बघा,
ते बघ,
लपतात ती पानं.
हे बघा, इकडे बघा.
ते बघ, ते बघ मिटतात ते बघ.
हे बघ,
चला मग हे पाहिजे कोणाला?
ना हे असं लाजरीचं जर झाड दिसलं ना कोणाला तर आणून कुंडीत लावायचं, चांगलं असतं.
जंगल होतं.
ओके.
तर आम्ही कुंडीत नाही लावलं, आमच्या दारातच आहे ना.
पण जंगल होतं त्याचं.
मग जंगल होतं.
हे काय होय ना,
काय आलं?
गरम वाफ मारते
तापली गाडी.
उन्हात ना ती संध्याकाळची तिथे लावायची.
इकडे गाडीला बघा, बरोबर आम्ही 5000 किलोमीटर झाले गाडीला.
आज.
हा म्हणजे आत्ता 5000 किलोमीटर झाले आज.
हम्म हम्म
आता जी चालेल ती पुढे चालेल. किती महिने? 9 जानेवारीला घेतली आहे ना, <clears throat> म्हणजे आता 11 महिने 15 दिवस झाले आणि 5000 किलोमीटर झाले आपली.
जानेवारी 2 पासून. हा
म्हणजे हे सर्व होमस्टेच्याच कामामध्ये फिरते इकडे तिकडे इकडे तिकडे.
होय.
हे बघा, हे सर्व प्लास्टिकचं सर्व दुकान घालून बसलेत बघा. सर्व बसायचे टब, छोटे टब, हे भांडीचे. आणि मम्मीने बघा इकडे काय घेतलं हे.
टप घेतले भाजी पेरायला.
कशासाठी? मेथीची भाजी.
मेथीची भाजी कसली पण, मोहरीची भाजी, मेथीची भाजी.
मेथीची पण कसली पण
कसे पडले?
फायबरचे आहेत हे, चांगले टप आहेत.
4 घेतले
हा प्लास्टिक नाही आहे, फायबर आहे, फायबर.
फायबर आहे. हे प्लास्टिकचे आहे.
हे प्लास्टिकचे आहे, हे प्लास्टिकचे आहे. हे बघ, हे प्लास्टिकचे आहे. हे तुटले तर काय फायदा नाही, भंगारवाला पण नाही घेणार.
बॅगेत का?
हा हे छान आहेत ना छोटे छोटे.
काकीला कोणता आवडला?
काकीला ते हे घ्यायचंय, जाळी घ्यायची आहे. मग तेवढ्याला दिली तर मी पण एक घेणार आहे.
या कशा या फुटतात रे,
हा हे नको, हे तुटतात.
ते मला आवडले. पण प्लास्टिकचं भरपूर इकडे हे सर्व टपच येत वाटतं छोटे मोठे.
सर्व टपच आहे.
हे ते जरा हे तू मोठी साईज घेतलीस ना?
हा ही मी मोठी साईज घेतली.
काकीने टप विकत घेतले का विकायला घेतले? काकी इकडचे इकडे 1500 सांगा, मग 500 रुपये फायदा व्हायचा.
होय.
इकडच्या इकडे विकले ना तर फायदाच होईल.
म्हणेल वा इकडचे इकडे विकून दिले आम्हाला.
हा,
चला बस, आता काय करायचं आहे?
आता बियाणं बघायला जाऊया भाज्यांचा.
चला चला. इथे बघा, मी आता आपल्या गेस्टसोबत शॉर्ट इव्हनिंग टूरसाठी आलो आहे इकडे. तर त्यांना काही पॉईंट, जसं थिबा पॅलेस जे माझ्या राईट साईडला आहे दिसतंय, थिबा पॅलेस, फोर्ट दाखवेल, मग एक बीच, मग एक अजून एक थिबा पॉईंट, हे सर्व दाखवेल. आणि मी चार्ज केलं आहे, ठीक आहे. मी काय असं मी सांगतो, जेव्हा चार्ज केला तेव्हा चार्ज, नाही केला तेव्हा नाही. तर त्यांना मी ऑलमोस्ट 1000 रुपीज, कारण रिक्षा ह्याचे 600, 500, 700 असे रिक्षा घेतात, पॉईंट जसे वाढतात कमी होतात. तर ह्याच्यात काजू फॅक्टरी हे सर्व पण मी दाखवून मोकळा होतो. कधी कधी काजू फॅक्टरी मी सर्वांना फ्रीच दाखवतो, पण असं जर डिस्टन्स असेल तर त्यांना मी ऑप्शन दिला, आयदर रिक्षा किंवा आपली कार. जर दुसऱ्यांची कार मी जर बोलवली तर 1200 1500 रुपये असे घेतात रत्नागिरी दर्शनचे. मी फक्त 1500 घेतात, तर मी फक्त त्यांना 1000 रुपीज सांगितलेले आहे. तर पैसे जाऊ द्या, तुम्ही तर फ्रीमध्ये बघा यूट्यूबवरती या, तुम्हाला मी दाखवतो थिबा पॅलेस, पण मी बाहेरून दाखवणार. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही इथे आला पाहिजे की नाही. ओके चला, थिबा पॅलेस बघा कसं दिसतोय. वा वा, कलर तर बघा आपल्या ह्यांचा बघून आम्ही मारला असं समजा. तर हे नवीन आयटम केलं, नवीन काहीतरी केलं बघा, शेड. हां, हे ओपन होत असेल बघा शेड सर्व, म्हणजे ते जरा छान वाटत असेल. आणि कलरिंग काम सुरू आहे, एकदम मेंटेन चांगला ठेवलं आहे. वा, पुढचा एरिया भरपूर मोठा आहे यांच्याकडे. आईस्क्रीमवाले पण आहेत समोर आणि आपली गाडी पार्क्ड आहे इकडे. बघा मी इकडे फालुदा खातो आणि इकडे थिबा पॅलेस आहे बघा. वाव, हा रेस्टॉरंट बघा कसं हाईटला आहे बघा. इथे बसायचं. आणि रत्नादुर्गा फोर्ट आहे ना, रत्नादुर्गा फोर्टचं इकडे बघा, तिथून तुम्हाला सर्व व्ह्यू पण दिसतंय. वा, खाली बघा सर्व आपले खोल आहे दरी, इकडून जर घसरलं की डायरेक्ट खाली. वा वा, हे छान वाटते बघा. एक एक बोट्स येतात आहे समोर सर्व, आणि फिशिंगला चाललेत बाकीचे बोट सर्व. तर इथे बघा आपले गेस्ट आलेत आणि हे गेस्ट आपले पुण्यावरून आले. पुण्यावरून आलात ना तुम्ही?
हो ना.
हां. आणि इथे आमचे सबस्क्रायबर कोण आहे तुमच्या दोघांपैकी? या मॅडम का?
मी
तुम्हाला काय आवडतं हो व्हिडिओमध्ये?
तुमची डेली लाईफस्टाईल आवडते मला.
हां, तुम्ही 2 दिवस स्टे घेतलं, कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं, मस्त एकदम फ्रेश एअर आहे,
आणि जेवण?
फ्रेश होतं पूर्ण जेवण, फ्रेश आहे.
ॲम्बियन्स छान, जेवण छान आहे.
जेवण फुल फ्रेश आहे.
तुमच्या मुलाला पण आवडलं वाटतं.
मुलाला भरपूर आवडलं माझ्या.
आणि व्हिडिओमध्ये अजून काय आवडतं तुम्हाला? आणि किती वर्ष बघताय तुम्ही व्हिडिओ?
मी 5 वर्ष झालं तुमचे सबस्क्रायबर आहे.
अरे वा, मग भरपूर जुने आहेत तुम्ही सबस्क्रायबर.
हो.
आणि thank you आल्याबद्दल. तुम्ही कोणत्या रूममध्ये राहिला?
हां, welcome.
एक दिवस गोल्डन, एक दिवस सिल्वर.
एक दिवस गोल्डन, एक दिवस सिल्वर.
रूम्स कसे वाटले तुम्हाला?
मस्त एकदम छान आहे. स्पेशियस रूम्स आहेत, क्लीन एकदम.
Thank you.
सोय मस्त आहेत एकदम.
आणि परत पुणेकरांनी परत एक पर्सेंटेज वाढवलं इकडे येऊन, म्हणजे पुणेकर पण वाढायला लागलेत आता येऊन.
हां.
ओके, thank you तुम्ही आल्याबद्दल. अजून तुम्हाला काय सांगायचं आहे?
नाही, मस्त एकदम छान. यावं सगळ्यांनी, भरपूर लोकांनी बुकिंग करा. मस्त एकदम.
Thank you.
फिरवूया.
तिथे उभं राहू.
हां
हां हां.
हा उजेड येतो ना, हा उजेड येतो ना.
हां, आणि इथे ह्यांना घेऊन ना मी सर्वांना सांगतोय की मम्मी बरोबर जर फोटो काढायचा असेल तर रात्रीचा काढून घ्या, कारण मम्मी सकाळी जरा 11च्या नंतर उठते, बरोबर?
होय.
कारण ह्यांचा चेकआउट उद्या सकाळी आहे. तर मी बोललो मॅडम तुम्ही थांबा आणि आता त्यांच्याबरोबर फोटो काढा.
हा.
हा त्यांचा मुलगा आणि हे मॅडम आणि त्यांचे हजबंड असे तिघंजण इथे आपल्याकडे 2 दिवसासाठी राहायला आले. आणि तुम्ही आल्याबद्दल thank you.
हां, welcome. छान वाटलं आम्हाला.
हां, तुम्हाला आमरस आवडला आमच्याकडचा ना?
भरपूर डबल टिबल घेतला आम्ही.
तुला काय आवडलं?
डबल टिबल
मस्त आहे आमरस.
आमरस.
हो, आमरस.
घ्या, तुमचं जाऊ द्या, आमची सर्व्हिस चालू आहे बघा सर्व जेवणाची. Thank you. आणि तुम्हाला आमरसचे बॉटल की पार्सल हवेत?
हां, 2 बाटल्या पाहिजे.
किती? ओके, सर्वांना गुड मॉर्निंग. इथे बघा, रात्री नाही तर सकाळी जर जास्त गेस्ट असतील तर रात्री पण चढवायला लागतं आणि सकाळी पण पाणी चढवायला लागतं. आणि त्यासोबतच अर्ली मॉर्निंग बघा सर्वांना पाणी घालून घेतलेलं आहे व्यवस्थित, एकदम मस्त. आणि आता माझं काम बघा काय आहे. चला काकी एक एक घ्या. बघा गेस्टला घेऊन परत नदी दाखवायला घेऊन गेलो होतो. आजचे पण सर्व बुकिंग, रूम बुकिंग असल्यामुळे मल्टिपल ऑर्डर्स आहेत. ह्याच्या अगोदर पोहे गेले, आता वडे जातात आणि घावणे.
हे देऊ ना.
नाही एकत्र.
कसं घालायचा?
हां देव ते झालेत ना वहिनी, एकत्रच न्या. चला जाऊ दिलू.
काय रे दिलू,
बरोबर आली नाही.
दिलू
एक
काय रे दिलूला खाज उठतंय का? दिलू, दिलूसाठी गिफ्ट आले.
आली होती.
दिलू वरती तुझ्या गिफ्ट आले आहेत.
काय झाली माहितीये का?
हे दिलूचं गिफ्ट आहे आमच्या.
आहे ना, खाली ठेवलेला तो हल्ला. म्हणजे असं परत ठेवता नाही ना, तो जरा माती हल्ली त्याची, म्हणजे
आता दिलू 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 बघा खेळायचा मोड आहे दिलूचा. दिलू दिलू पिलू
परत आपण सारखी नाही करू शकत. बी फेकलेला ना.
काय आलं दिलू, हे काय आहे तुझ्या अंगावरती?
ते धने तोडायला लागतात.
पाय बघा, पाय बघा, ए, पाय बघा, ए शाबाश. दिलू अजून गिफ्ट ओपन करायचे आहेत. दिलूला घर झालं आमच्या, दिलूला घर झालं. अरे रे रे, तोडशील त्यांचा गिफ्ट. आली. चला आज व्हेजची गडबड आहे. आज व्हेज थालीची ऑर्डर आहे आपली 4. ओके मम्मी, तुझा ॲप्रॉन चांगला आहे मम्मी.
रसा द्यायचा ना.
हा.
बरोबर आहे मग.
आता आमच्या इकडे फुटायला भिजत ना.
तुला माहिती आहे आपल्या गेस्टनी दिलेले आहेत ॲप्रॉन आपल्याला.
दिलेले आहेत पण आपण नाही घालीत ना.
नाही तुम्हाला घालायचे आहेत
जेवण करताना काय, फक्त भांडी घासताना आमचे कपडे खराब होतात.
हो, जेवण करताना नाही.
बघा. आहे म्हणून का नाही दिलं, कारण ह्यांनाच आवडत नाही ते.
आवडत नाही. आणि हवा नाही लागत.
काढा परत घाला. नाही आणि विचित्र गरम आणि होतो ना.
आज आपल्या गेस्टने मम्मी पनीरची भाजी सांगितली म्हणून आम्ही पनीरची भाजी बनवली. बघा तुम्ही पनीरची भाजी सांगितलं तरी आम्ही बनवू, काय प्रॉब्लेम नाही.
हा. बरोबर.
पाणत नाही ते मोठी.
चला इथे बघा हे गरम गरम पूर्ण व्हेज थाली आपली रेडी, ज्यामध्ये पनीरची भाजी आणि मटकीची आहे का मूग भाजी आहे ही?
मोठीच पानं त्याच्यातलं ना हे आणून दे मला बी पालती मुळा. मिक्स आहे.
मिक्स आहे.
मिक्स आहे का?
मटकी मूग.
होय.
आणि भात पण बघा एकदम गरम गरम वाफा येतात आहे सर्व. आणि ह्याच्यात राहिले फक्त भजी. आज काय बनते?
भाजी अळूवडी.
अळूवडी.
आलूवडी. Very good. चला आलूवडी जशी झाली की तसं ताटावरती नेऊया. तुम्ही दोघांनी एक आणि मी दोन नेतो.
हा ठीक.
चला या दोन थाल्या दोघांनी घेऊन गेले ना, मी हे दोन घेऊन जातोय. 4 व्हेज थालीची आपली ऑर्डर. भाकरीवाली थाली, भाकरी असेल तर थालीमध्ये एक, चपाती असेल तर 2.
बरोबर.
चला आता बघा 4 व्हेज थाली गेले, त्यामध्ये त्यांना 4 भाकऱ्या एक्स्ट्रा लागले. तर भाकरी सर्व मी कशात केली आहे बघा, त्यांना आयडिया दिली मी ह्याच्यात.
झाकण घ्या टाकलेले काढा.
टोपल्या.
हे जरा हे मोठं होईल पण हे छान वाटतं ना. हे बघा कसं आहे.
हा.
हां
4 भाकऱ्यांमध्ये त्यांना लिंबू पाहिजे होतं, ते द्या त्यांना असं.
हां
ते म्हणतील भाकरी किती आणल्या, 10-12 आणल्या की काय, टोपलाभर आणल्या की. इथे बघा व्हेज थालीवरती गेली तर व्हेज जे ऑर्डर करतात ते सोलकढीसुद्धा इथे ऑर्डर करू शकतात, कारण सोलकढी आपली व्हेज आहे. तर त्यांना 3 सोलकढीसुद्धा पाहिजे होती. हे त्यांनी ऑर्डर केली नव्हती पण आपल्याकडे बनली होती म्हणून त्यांना विचारलं तर ते बोलले द्या चालेल.
हां हां चालेल.
ओके
त्याच्यात तीन गेले. तीन.
आणि इथे बघा आता व्हेज कंप्लीट झाल्यानंतर आता बघा मी त्यांना फिश हे करायला सांगितलं, नाही तर मी पहिलं त्यांना करायला सांगितलं नव्हतं. ओके, आता इकडे फिश बनते आणि इकडे भाकरी कमी पडल्या, 4 थालीचे 8 गेले तर भाकरीचं पीठ परत करायला लागतं, म्हणून थोडं डिले होऊ शकतो बघा. आणि जेव्हा veg, non veg, chicken, mutton असं भरपूर ऑर्डर असतं आम्ही तुम्हाला देऊ, थोडंसं तुम्ही टाईममध्ये ॲडजस्टमेंट म्हणजे टाईम पार्टी पुढे होणार, बरोबर आम्ही पण तुम्हाला तुमची ऑर्डर देणार.
होय होय, पण गरम गरम.
आम्ही कधी नाही, भरपूर कमीच असतं की आम्ही नाही म्हणतो, नाही तेव्हाच म्हणतो, एकदा स्टाफ नसेल किंवा सामान नसेल. ओके, 10% नाही बोलतो आम्ही, असं नाही की 100% करतो, 10-20% नाही बोलतो.
हा.
पकडायला.
होय, हातान काय पकडला? तू भांड वरती टाकलंय नाही अजून. नाही.
चला इकडे बघा पापलेट होतात आहे आणि बांगडे होतात आहे. आणि आज स्पेशल काहीतरी बनलं ते दाखवूया तुम्हाला, बरोबर आहे ना?
हा.
येस. आजची गडबड इकडे भरपूर, हे आमचं रोजचं झालं आता ही, बरोबर आहे.
हा.
तुम्हाला एक खास दाखवतो, आज एक खेकडा थाली पण मी द्यायला रेडी झालो. त्याचं रिझन काय माहिती आहे मम्मी तुला?
हा.
बाकीचे उरलेले खेकडे मी खाणार. ही रिक्वायरमेंट तशीच, कारण आता मम्मी मला वाटतं 15 दिवस झाले आपल्या घरी खेकडा बनलेला नाहीये आणि मी पण खाल्लेला नाही, नाहीतर एक थाली मी देत नाही बघा.
होय.
नाहीतर तुम्ही म्हणाल व्हिडिओमध्ये अरे तुम्ही एक थाली कशी दिलात. त्या मॅडमांनी सरांनी सांगितलं की आम्हाला एक खेकडा थाली मिळेल का, मग मी विचार केला मी पण भरपूर दिवस खाल्लेला नाहीये, बरोबर आहे.
होय. होय. होय.
तर मी इकडे खेकडा बनवलेला आहेत बघा व्यवस्थित, हे बघा. आणि आम्ही त्यांना आता सर्व करणार आहे. ही आम्ही ड्राय खेकडा थाली, पण ड्राय पण नाही, थोडीशी ग्रेव्ही आहे म्हणजे भाकरीसोबत खाता येईल. तर इकडे खेकडा थाली एक बनते आणि एक पापलेट थाली. इथे फिश फ्राय होतात आहे. कोलंबीची ग्रेव्ही कुठे झाली आहे दाखवा कोलंबीची ग्रेव्ही बघा. कोलंबीची ग्रेव्ही बांगडा बोंबील हे आमच्याकडून कॉम्प्लिमेंटरी असतं. कोलंबीची ग्रेव्ही पण बघा. आणि बघा हे सर्व कोलंबी दिसतात तुम्हाला किती आहेत बघा कोलंबी.
काकी. हा.
तर इथे बघा एक खेकडा बघा कसा आहे.
स्टीलची पातेली असेल बघा.
हा खेकड्याचा डेंगा एक टाकूया पहिला ह्याच्यात आपण, पूर्ण प्रॉपर खेकडा आला पाहिजे, ते प्लेटमध्ये बसत नाही. दुसरा डेंगा पण देऊया त्यांना, 2 डेंगे देऊया, पूर्ण खेकडा झाला त्यांचा. आणि आधी बाकी त्यांना आता ग्रेव्ही देऊया. ओके, म्हणजे मी 3-4 खेकडे आणलेत बघा आजच्यासाठी, बाकी त्यांना ग्रेव्ही. या ग्रेव्हीमध्ये सर्व त्याचा रस आलेला असतो. तर ही झाली आपली खेकडा थाली, म्हणजे खेकड्याचं सर्व आलं बघा एक प्लेटमध्ये.
कुठे ठेवू?
काय बोलते?
कुठे ठेवू? गरम गरम.
पापलेट ठेव इकडे. वा पापलेट बघा गरम गरम. ठीक आहे, आता बोंबील ठेव इकडे.
हम्म.
येस, बांगडा ठेव इकडे.
चला इथे बघा, हे पापलेट थाली विथ बोंबील आणि खेकडा थाली विथ बांगडा अशी बघा सेपरेट ऑर्डर आम्ही देऊ, पण अरेंजमेंट करून. कुठे गेली मम्मी?
ही काय इकडे आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे ना? हां, नाही तर कॉमन थाली देतो, पण जेवढा जमतं तेवढा आम्ही सेपरेटसुद्धा देतो.
देतो.
ओके चला
हा. दिलूट पाय खाल ना.
दिलो बघा आमची.
मागे ना.
हां या, आलो मी, आलो. चला चला, अशा थाल्या बघा माझ्या पाठोपाठ येतात बरोबर. त्याला रस्ता दाखवायला पाहिजे, नाही तर भटकतील.
आता दही बी नाही घालत. परवा नाही घातलं नव्हतं शेंगदाणे बिंगदाणे.
शेंगदाणे नाही घालायचे, कारण
शेंगदाणा का
दही नाही घालत.
शेंगदाण्याने गुरस होते.
दिलू, हे दिलू, आज आहे 24 नोव्हेंबर. गुड मॉर्निंग बोल पप्पी दे. आणि इथे बघा आपला आमरसचं स्टॉक, लिमिटेड स्टॉक आपल्याकडे आहे. तर ज्यांना ज्यांना ऑर्डर द्यायची किंवा येऊन घेऊन जायचं त्यांनी घेऊन जावं. आपली बॉटल बघा कशी दिसते आणि किती मोठी असते बघा. ओके, ही आपण 250 रुपीजला बॉटल देतो. तर एवढे सर्व बॉटल्स आहेत. आणि आजची तुम्हाला मी गडबड सांगतो आणि आतमध्ये किती स्टाफ बोलवलं ते सुद्धा सांगतो. डेट परत रिपीट करतो, 24 नोव्हेंबर संडे आहे आणि सर्व रूमचं चेकआउट आहे. आणि त्यापैकी 2 रूमला तर पार्सल हवं आहे, म्हणून सुरुवातीचा नाश्ता बघा इथे आम्ही अरेंजमेंट केली. घावणे चटणी, नाश्त्याला घावणे चटणी बनते. पार्सलला इकडे भेंडीची भाजी आणि चपाती बनणार आहे. त्यासोबतच आपले जे गेस्ट आहेत त्यांना लवकर जेवण पाहिजे, 11:30लाच, म्हणजे ते नाश्ता नाही करणार आहे, जेवण करणार, त्यांच्यासाठी चिकन थाली पाहिजे. आणि पार्सल न्यायला पण चिकन पाहिजे, पार्सल न्यायला पण वडे पाहिजे, चपाती भाजी पण पार्सल पाहिजे आणि नाश्ता पण घावणे चटणी पाहिजे. तर एवढी सर्व गडबड आहे बघा. मग मी माझ्या थ्रू काय करतो तुमच्यासाठी, तुम्हाला पार्सलला नाही नाही बोलत मी, फक्त मी एक स्टाफ वाढवतोय. जर एक स्टाफ वाढलं की सर्व अरेंजमेंट तुम्हाला करता येते. नऊ पण नाही वाजले, पण आमची चपाती भाजीची पण प्रिपरेशन सुरू आहे.
त्याला किती वेळ?
त्या आयडियाने बघा मी एक एक्स्ट्रा बोलवलं. जर पार्सल मी सहजा का की पार्सलला नाही पण बोलू शकतो ना, नाही जमणार किंवा हे, पण मी हा बोलतो पहिला स्टाफला विचारून, जर आले तर ते बनवून तुम्हाला देऊ शकतात फटाफट.
हो.
ओके, आणि हे पण पार्सल आहे आणि तिथे घावणे चटणी चालू आहे बघा. आणि त्यानंतर मी चिकन आणून देणार, मग चिकन बनवायचं आपल्याला.
आपले एक गेस्ट आहेत ना, ते खाली येऊनच नाश्ता करतात. गोल्डन सिल्वरला मी वरती देणार बोललो आहे आणि 95% मी तुम्हाला देणार, पण तुम्हाला जमलं तर तुम्हाला खाली यायचं तर तुम्ही खालीसुद्धा येऊन नाश्ता करू शकता. बघा थाली जर 4 माणसं, एक उदाहरण देतो, 4 माणसं 4 थाली मागवतात ना तर एक्स्ट्रा लागत नाही, पण 4 माणसामध्ये 2 थाली 3 थाली मागवली तर भरपूर अपडाऊन करायला लागतं. आणि नाश्त्यामध्ये भरपूर तसं असतं की दोघांचे पण भरपूर भूक लागते, तर त्यावेळी नाश्ता जास्त करून खाली केलेला आम्हाला जास्त आवडतो. ठीक आहे, आता मी नाश्त्यासाठी टेबल इकडे लावतो बघा.
पैसे निवडून आलाय पण.
भाई काय घेऊन आलात दाखवा. आपल्या गावी बघा असे सर्व फुल आपण सर्व फ्रीज असतात बघा. बरोबर, देवाला आपण हे करणार ना. पडला पडला, दिलो दिलो, उठ तिकडनं उठ. ही बघा, ही आपल्या घावण्या चटणीची चटणी पण रेडी आहे. आता मी बघा एवढे वाट्या वाढून घेतो, म्हणजे समजतात किती काय एक्स्ट्रा गेलेत ते. झालेत हे बघा, असे एक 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 होतात आपले.
अगे बाय बोल गे बाय.
चला बघा, ट्विन 2चं चेकआउट झालं, गोल्डन रूमचं चेकआउट झालं, सिल्वर रूम फिरायला गेले, ट्विन 1चं चेकआउट आहे, पण त्यांना पार्सल आणि त्यांना जेवण लवकर पाहिजे. बघा किती वाजले, हे काय घड्याळ बंद झाला की 2:30 वाजले?
घड्याळ बंद झाली, सेल मारायची.
2:30 वाजले. आता किती 11:30 वाजले असतील ना, त्यांना 12 वाजले ना, आपण 12 12:30ला त्यांना जेवण देतोय बघा.
12 वाजले.
12:30 झाले.
12:30 झाले आणि त्यांना 2 चिकन थाली पाहिजे आहे आणि 4 चिकन प्लेट पार्सल, 3 वडे प्लेट पार्सल, सोलकढी 1 लिटर पार्सल, एवढं सर्व पार्सल पाहिजे. म्हणून बघा आम्ही 3 स्टाफ बोलवले. जर ह्याच्यापैकी कोण बोलला असता ना एक नाही येत तर मग पार्सल नाही मिळणार बोलणार मी, बरोबर ना. हे बघा चिकन केवढं बनवलं बघा मी आज. हे गरम आहे का? हा जरा अजून हे होते ना, पातळ आहे, आटू देते.
हो, नाटो दे जरा.
चिकन पूर्ण मी 1.5 किलो आणि त्याच्या वरचं आणलं आहे जरा. इकडे पुऱ्या होतात बघा, 3 प्लेट खायला 3 प्लेट पार्सल असे पाहिजे. ते पुऱ्या बनतात आहे, वडे वडे, हां वडे.
पुऱ्या नाही वडे.
आणि ते दाखवतोय बघा आमची दिलू बघा काय बसली. आणि पार्सलला दाखवतोय बघा हे दिलू सोलकढी पार्सल, हे आपल्याला आता फ्रीजमध्ये ठेवायची आहे. सोबतच तुम्हाला काहीतरी दाखवतो बघा. त्यांचे बघा ही चिकन थाली आपली रेडी आहे, जे नेहमीप्रमाणे ग्रेव्ही, वडे, वरण भात, चिकन फ्राय, सॅलड, सोलकढी. चला हे ताटं जाऊ द्या पाठी आणि त्यांना एक एक्स्ट्रा प्लेट वडे पाहिजे होते. चला
देखते हैं क्या.
बघा, आज जाऊन 2-3 दिवसानंतर मी आज इथे बसलेलो आहे, कारण आता फक्त आज आपलं सिल्वर रूम बुक आहे, बाकी कोणतेच रूम बुक नाही आहे. म्हणजे काय होतं, चेक इन माणसं जातात तर परत रूम भरतात ना, मग तेव्हा भरपूर गडबड होते. म्हणून काल पण मला व्हिडिओ टाकता आला नाही.
आज आता 2 रूम चेकआउट झाले, तिसरा रूम पण आता 2ची 1:30ची त्यांची गाडी आहे, त्यांना सोडायला जाणार. मग सर्व रूम खाली झाले. मग आज सिल्वर रूम बुक आहे आणि हे सिल्वरवाले उद्या जाणार आणि परत सिल्वरमध्ये आणि ट्विनमध्ये बुकिंग आहे. तसं कंटिन्यू चालू आहे.
हा.
आणि नंतर मग 4 दिवस सुट्ट्या, 4 दिवस बुकिंगच नाही आहे आम्हाला.
हम्म.
म्हणजे नोव्हेंबरच्या एंडिंगला ना 3-4 दिवस बुकच नाही आहेत, एकही रूम बुक नाही आहे.
तरी पण येतील.
तर हा येतात असे मध्ये मध्ये असे 1-2 रूम होत राहतात बुकिंग. म्हणून बघा इथे गडबड होते आणि व्हिडिओ टायमिंगवर पोचत नाही, कारण सर्वांना व्यवस्थित अरेंज करून देऊ, जेवण पण अरेंज करावं लागतो आणि सर्व कस्टमाइज करावं लागतो आणि सर्वांना व्यवस्थित पार्सल सर्व प्रोव्हाइड करायला लागतं. पार्सल फक्त तुमची सकाळची 9-10ची गाडी असेल, 11ची गाडी असेल तर पार्सल देणं भरपूर डिफिकल्ट होतं. ओके, पण दुसऱ्यांचा नाश्ता होतो.
हम्म.
पण तीच गाडी जर 12, 1, 2ची असेल तर त्यावेळी पार्सल देणं आम्हाला पॉसिबल होतं. आणि दुसरी कंडिशन असते की स्टाफ पण अवेलेबल झाले पाहिजे.
बरोबर.
ओके, मग काय सर्वच अवेलेबल होतं. आणि तुझी मेथीची भाजी दाखव आम्हाला किती झाली आता.
बघ किती झाली, टब भरून आला.
टब भरला?
हम्म.
येस, आता टब घेतलेत बाकीचे. आता ही मेथीची भाजी पण रेडी आहे.
हा, उद्या परवा निघेल.
हो, चला आता इथे दाखवतो बघा.
पण ते
हे बघा, हे आमचे सर्व स्टाफ मेंबरनी, वहिनींनी, काकींनी सर्व बनवलेलं बघा. हे सर्व तुम्हाला जेवढं ताटात समोर दिसतं हे सर्व पार्सल आहे. वडे बघा एवढे पार्सल आहे आणि त्यांना 4 प्लेट चिकनचे, म्हणजे एका डब्यात 2 प्लेट बसेल बघा. ओके, आणि राहिली जागा तर त्याच्यात आम्ही भरून देऊ. आणि त्यांना अजून सोबत पार्सल आपण काय ठेवलं होतं त्यांना, तर इथे बघा हे सुद्धा त्यांचं पार्सल आहे सोलकढी. आणि सोलकढी अशी बघा शेअर केली की बरोबर होते, म्हणजे 1 लिटर सोलकढी म्हणजे 4 ग्लासेस सोलकढी त्यांना पाहिजे होती. एवढे वडे 4 प्लेट आणि 4 प्लेट चिकन हे सर्व त्यांना न्यायला पाहिजे होतं. हे आम्हाला तेव्हाच पॉसिबल होणार जेव्हा आमच्याकडे वेळ असणार. आणि आता कोणत्याही रूममध्ये माणसं नाहीत म्हणून बघा हे सर्व आम्ही गडबड करून देऊ शकलो. बघा सर्व आम्ही सर्व देतो, फक्त आम्हाला पण वेळ पाहिजे आणि आमच्या स्टाफला पण वेळ पाहिजे. हे थंड राहू दे म्हणून जाताना देऊया त्यांना. आणि आमचे एक गेस्ट बघा हे विसरून गेलेले आहे तिकडे. हो, कोणाला पाहिजे पियाला?
काय बघ.
आता जे गेस्ट गोल्डमध्ये होते ते विसरून गेले.
ते घेऊन गेलं.
आणि इथे बघा हे सर्व आता थंड होतो, थंड होऊ द्या, मग डब्यामध्ये भरून सर्व पार्सल करता येते.
ते लेडीजचं.
हां, आणि हे बघा हे एवढं चिकन हे बघा, हड्डे हड्डे उरले सर्व. <laughs> हां, हे असे असे बरा. थांबा जरा, तुमची जरा ताशे थांबा जरा, थांबा.
हा हा, थांबव.
हे बघा फॉईल पेपरमध्ये आम्ही सर्व व्यवस्थित असे एक एक करून सर्व त्याच्यावरती द्या. आणि बघा हा डब्याचं माप पण बरोबर 2 प्लेटचा होतो. आता हा पण डब्बा घेतला समजा, हा पण एक प्लेट
सर्व ह्याच्यावर द्यायचं, एकत्र द्यायचं.
नाही नाही, असे नाही, उभे कर एकत्र.
नाही होणार.
असे.
हा, एकावर एक ठेव.
एकावर एक, एकावर एक सँडविच असे एकावर एक असे केलात ना तरी होते बघा.
हे काढ, हा हे काढ.
हे बघा, हे आम्ही कसं पहिल्यांदा देतोय ना
असे
हा हा हा,
म्हणून गडबड आमची.
असे असे.
असे ठेव. हा, आणि आता गुंडाळ.
हे वरती झाले सर्व. हे पॅक व्यवस्थित केलं पाहिजे.
हा, असं.
आता का?
दे कैची दे काकी.
हां. <laughs> चला, इथे बघा, आता आपल्या गेस्टला पार्सल दिलं आणि त्यांना स्टेशनला आपण ड्रॉप केलं.
दोन बाय.
आणि आत्ताच मी दोन वेळाच मी स्टेशनला ड्रॉप करायला आलो बघा. कधी कधी दोन वेळा पिकअपला पण होतं. सीझन असेल तर एक दोन राऊंड फिक्स असते आणि डेली पण राऊंड फिक्स असते पिकअप ड्रॉपची. चला, आता घरी जाऊया. आणि घरी जायच्या अगोदर मला थोडीशी भाजी घ्यायची आहे, फ्लावर भाजी घ्यायची आहे, तर त्यासाठी मला जायला लागेल मार्केटला आता. चला, रात्री बघा व्हेज कोरमा ही त्यांना भाजी पाहिजे. आणि आज एकच गेस्ट आहे ना, म्हणून आपण सर्व असं कस्टमाइज करतो. बघा, हे सर्व मिक्स भाजी आणली आहे, फरसबी, गाजर, फ्लावर, असे वेगवेगळे आयटम्स लागतात ना. होमस्टे जर असेल ना, तर तिथे एक व्यक्ती, एक केअरटेकर समजा असा पाहिजे की तुमचे सर्व नीड्स फुलफिल करेल, जे स्पेशली जेवणा रिलेटेड. म्हणजे जेवणामध्ये जर तुम्हाला काय चेंजेस पाहिजे असतील तर ते करून देता आले पाहिजे. की व्हेज थालीमध्ये तुम्हाला चपाती नाही तर भाकरी पाहिजे, ओके, तर कोणती भाजी आवडीने खाता, कारण सर्वच आपल्या बटाट्याची भाजी खात नाही किंवा दुसऱ्या भाज्या खात नाही. असे जर चेंजेस करून दिलेत.